हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिताज फॅशन या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता जवळजवळ संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि मी इथे घेतलेले आहे एक कटिंगला ब्लाऊज. तर हे जे ब्लाऊज आहेत ना ते मला अर्जंटमध्ये 2 दिवसामध्ये म्हणजेच आज संध्याकाळी हे ब्लाऊज आलेले आहेत, तर उद्या आणि परवाचा दिवस आहे आणि परवा संध्याकाळी त्यांना हे ब्लाऊज द्यायचे आहेत. तर जवळजवळ हे ब्लाऊज आहेत 4 अस्तरचे ब्लाऊज आहेत आणि 2 विदाऊट अस्तरचे आहेत आणि त्याशिवाय अजून एक साडी ब्लाऊज ते पाठवून देणार आहेत. तर असे म्हणजे त्यांचे 5 अस्तरचे ब्लाऊज आणि 2 साधे ब्लाऊज म्हणजे जवळजवळ 7 ब्लाऊज आणि एक साडी त्यांना रेडी करून परवा मला संध्याकाळपर्यंत द्यायचं आहे. तर त्यासाठी मग आत्ताच त्या येऊन गेल्या आणि म्हटलं का मला अर्जंटमध्ये पाहिजे, 2 दिवसात काही करा पण मला ब्लाऊज तयार करून द्या. तर हा जो आहे तो त्यांचा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि हाही ब्लाऊज मी शिवलेला आहे, ते त्यांनी मापाला दिलेला आहे आणि सेम याच पद्धतीचा ब्लाऊज शिवायचा आहे. फ्रंटला प्रिन्सेस कट आहे आणि बॅकला वेगवेगळ्या प्रकारचे गळे घ्यायचे आहेत, म्हणजे शेपमध्ये वेगवेगळे, बाकी स्लीव्ज वगैरे सेम आहे. तर आता त्यामधले मी हे 2 ब्लाऊज शिवून घेतलेले, कटिंग करून घेतलेले आहेत, कारण ते विदाऊट अस्तरचे होते. आणि आता हे जे ब्लाऊज पीस माझ्याकडे आले तर त्याचे अस्तर माझ्याकडे सध्या तरी नाही आहेत, म्हणून मी त्याची कातरणं काढून घेतलेले आहेत. उद्या मार्केटमध्ये जाऊन अस्तर आणावं लागणार आहे आणि त्यानंतर ब्लाऊज कटिंग करून शिवायचे आहेत आपल्याला. तर मी आता हे जे 2 ब्लाऊज कट केलेले आहेत तर ते 2 ब्लाऊज शिवून घेणार आहे आणि बाकीचे ब्लाऊज उद्या अस्तर आणून कट करून घेणार आहे. तर सकाळी सकाळी आता हा दुसऱ्या दिवसाचा व्लॉग आहे, दुसऱ्या दिवशी शूट केलेला आहे. पहिले बाजारात जाऊन आली, 10-10:30 वाजता बाजारात गेली, जी अस्तर मला पाहिजे होते ते अस्तर मी घेऊन आली, त्यानंतर कटिंग केली. त्याचं शूट काय मी करत बसली नाही, कारण घाई गडबड असली की शूट करण्यामध्येही बराचसा वेळ जातो. कॅमेरा सेटअप करा, टायपॉड लावा, त्यामध्ये बराचसा वेळ जातो. त्यामुळे मी ते सर्व काही करत न बसता डायरेक्ट कटिंग करून घेतलं आणि ब्लाऊज शिवायला बसली. तर त्यातले माझे जवळजवळ 2 ब्लाऊज सकाळी शिवून झाले आणि हे जे आधी कट केलेले होते त्या ब्लाऊजांना अजूनपर्यंत हातही लावलेले नाही. ते ब्लाऊज आता कटिंग करून तसेच ठेवलेले आहेत, कारण हे जे अर्जंटचे ब्लाऊज होते म्हटलं आता हेच शिवणं गरजेचं आहे, म्हणून मग ते जे कट केलेले होते त्यांना काही घाई नव्हती. ते मला 16 ते 17 तारखेपर्यंत ब्लाऊज द्यायचे आहे, त्यामुळे त्यांची घाई न करता मी ते तसेच कटिंग करून ठेवलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवते की रात्री जे 2 ब्लाऊज शिवलेले होते ते आणि सकाळी 2 ब्लाऊज शिवले, असे माझे 4 ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत 12 ते 12:30.
आणि यानंतर अजून दोन ब्लाऊज कट करायचे आहेत जे मी घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला शिवलेले ब्लाऊज दाखवते. तर हे कापड जे आहे ना, खूप सुंदर कापड आहे, खूप असं सॉफ्ट कापड आहे. ते बोलतात ना कलमकारी कापड, आणि त्याच्यावरची प्रिंटही खूप छान आहे आणि दोन्ही ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे. हे ब्लाऊज पीस त्यांना साडीबरोबर आलेलं होतं, म्हणजे साडीमध्येच होतं, पण ते त्यांना एवढं परफेक्टली मॅच नव्हतं वाटत, म्हणून मग त्यांनी साडीला असं मॅच व्हावं परफेक्ट यासाठी हे पीस घेतलं. आणि खूप सुंदर असे हे दोन्ही पीस आहे, मटेरियल सेम आहेत दोघांचेही, काही फरक नाहीत. अशा पद्धतीचे हे दोन ब्लाऊज मी रात्रीच रेडी केले होते. तर त्याचे दोन्ही गळे मी ब्रॉडमध्ये राऊंड नेक शिवलेले आहेत. बाकी सेम पॅटर्न होता त्यांचा. हाताला थोड्याशा चुन्या करायचा आहे, म्हणजे थोडासा फुगा घ्यायचा आहे खांद्याच्या इथे आणि फक्त गळ्याचे शेप वेगवेगळे घ्यायचे. त्यानंतर हा एक अस्तरचा ब्लाऊज होता त्यांचा आणि यालाही बॅकला डीप नेक होता आणि नॉड लावलेले आहे आणि लटकन केलेले आहेत. आणि अजून एक ब्लाऊज जो मी मशीनवर तुम्हाला दाखवला तो एक, म्हणजे असे दोन अस्तरचे ब्लाऊज माझे सकाळी शिवून झाले. त्यानंतर मग हे दोन ब्लाऊज राहिलेले होते, एक येल्लो कलरचा आणि एक ग्रीन कलरचा होता. ते दोन कट करून घेतले मी आता आणि त्यामधला हा येल्लो कलरचा माझा झालेला आहे ब्लाऊज. त्याची फिटिंग आणि पायपिंग बाकी आहे, तर आता फिटिंग आणि पायपिंग करून घेते आणि त्यानंतर मग दुपारचं जेवण उरकायचं आहे. स्वयंपाक करून घेतलेला आहे आणि आता फक्त जेवण करायचं आहे. आणि त्यांनी एक साडी आणि ब्लाऊज अजून एक पाठवून दिलेले आहे, म्हणजे आता त्यातले दोन ब्लाऊज आपल्याला शिवायचे आहेत अजूनही. तर त्या दोन ब्लाऊजांची कटिंग मी करून ठेवलेली आहे, तर ते आता आपल्याला शिवायचे आहेत. आणि या सगळ्या ब्लाऊज तयार झाल्यानंतर त्यांना हुक आणि लूक लावण्यासाठी मी देणार आहे. तर असे हे अर्जंट ब्लाऊज जर आपल्याकडे शिवण्यासाठी आले तर खूपच आपली तारेवरची कसरत होते. आणि जर अस्तर तुमच्याकडे असतील तर तुम्ही लगेच कटिंग करून शिवून ते तयार करू शकता. पण जर मॅचिंग अस्तर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला मार्केटला जाणं हे भागच पडतं, किंवा जवळ आसपास जर एखादं दुकान असेल तर आपण तिथून अस्तर आणू शकतो. पण जर मार्केटशिवाय पर्याय नसेल तर मार्केटला जाणं गरजेचं असतं. आणि मग हे अर्जंट असलं की मार्केटला जाणं, अस्तर घेऊन येणं, त्याच्यामध्ये आपला बरेचसा वेळ जातो. जर मार्केटला गेलो तर आपला 1 ते 1.5 तास मार्केटमध्ये जाणार हे नक्कीच असतं, कारण अस्तराबरोबरच इतरही कामं आपण करतच असतो, म्हणजे भाजीपाला वगैरे आणणे, म्हणजे आपला 1.5 तास कुठेच जात नाही जर आपण मार्केटला गेलो तर. त्यामध्ये आपला एक ब्लाऊज कटिंग करून शिवून होऊ शकतो. तर यासाठी कसं असतं, जेव्हा पण आपल्याकडे अर्जंट ब्लाऊज येतात त्यावेळेस अस्तर आपल्याकडे असणे गरजेचं असतं. पण कधी कधी काय होतं, डिफरंट कलर असतात आणि ते आपल्याकडे नसतात, त्यामुळे मार्केटला जाणं हे गरजेचंच असतं. तर इथे माझा हा ब्लाऊजही शिवून तयार झालेला आहे. याची फिटिंग आणि पायपिंग राहिलेली आहे, तर ते तेवढं मी करून घेते. त्यानंतर अजून 2 ब्लाऊज एक साडी आपल्याला तयार करायची आहे. तर असं हे आपलं अर्जंटचं रुटीन असतं. अर्जंट म्हटलं का अगदी तारेवरची कसरत होऊन जाते. आणि चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर व्हिडिओवर असेच कनेक्ट राहत राहा, चॅनेलला आपल्या सपोर्ट करत राहा आणि जास्तीत जास्त कमेंट करत चला, म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. तर चला बाय बाय. सबस्क्राईब करा चॅनेलला. बाय.